दुर्गाच किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कैरीचे पंचामृत बनवणार आहेत. पंचामृत एक तर ना ठेसा, दही वगैरे अशापासून बनलं जातं, पण आजचं पंचामृत कैरीपासूनचं आहे. चला तर चालू करूयात. कढई ठेवली, याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त लागतं आपल्याला पंचामृतला. वरून तेल आलं की अप्रतिम दिसतं. 1.5 पळी याच्यामध्ये तेल टाकलं, अर्धा चमचा आपण जिरे मोहरी याच्यामध्ये टाकणार आहेत आणि मूठ भरून या ठिकाणी बारीक चिरलेला कांद्याचा वापर करणार आहेत आपण. मूठ भरून म्हणजे हे एक अर्धा कप असेल, एकदम बारीक कट केलेला कांदा आहे. एक चमचाभर फक्त लसण घातलेला आहे पाकळ्यासोबतच आणि चतकोर कप आपण या ठिकाणी हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. हिरव्या मिरच्या मी ना कट करून घातलेल्या आहेत. जर तुम्हाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घालायच्या असल्या तर तेही तुम्ही करू शकता. आणि या ठिकाणी छोट्या साईजची कैरी, याचा गर ना 1/4 कप एवढा याचा गर निघल. हे चॉप करायचे नाही किंवा मिक्सरमध्ये ग्राइंडही नाही करायचं, याचा खीस पाडून आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. कैरीच्या वरची आपण सालपट काढलेले आहेत आणि आपला खालचा कांदा आणि हिरवी मिरची छानशी खरपूस अशी लालसर झालेली आहे. आणि याच्यातच चतकोर कप आपण टमाटर टाकणार आहेत, तेही बारीक कट केलेले आहे. यालाही छानसं हलवून घेऊत आपण. तर आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला डेफिनेटली आवडलाच असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या कैरीला ना या कढईमध्येच आपण खिसून घेऊ. चारी बाजूनं जोपर्यंत याचा मधला गर निघत नाही तोपर्यंत आपल्याला खिसायचा आहे. एकदम बारीकही नाही आणि खूप मोठंही नाही, असं मीडियम साईजनुसार याला खिसायचं आहे. खिसल्यामुळं कसं होतं माहिती आहे का, पूर्ण म्हणजे शिजला जातो हे. जर आपण चॉप जर केलं ना ते कुठं कच्चं राहतं कुठं राहत नाही, त्याच्यामुळे. आणि जर आपण मिक्सरमध्ये जर ग्राइंड जर केलं ना एकदम बारीक चुराडा होतो, त्याचं कळतच नाही की हे आपण याच्यामध्ये कैरी घातली आहे. अर्धा चमचा मीठ, चतकोर चमचा हळद, बस. आता याच्यामध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जाणार आहे, हे गूळ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे खट्टा मिठा. एक तर तिखटपणाही कमी होईल आणि कैरीचा आंबटपणाही कमी होईल आणि टेस्टही खूप छान लागते. आणि 2 चमचे ना मी या ठिकाणी दही घालणार आहे. दह्यानं फ्लेवर खरंच खूप छान येतो. जर तुमच्याजवळ दही जर अवेलेबल नसेल तर एक अख्खा लिंबाचा रस घाला तुम्ही याच्यामध्ये. आता याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालूत आपण, जेणेकरून सगळं एकजीव होईल, बाइंडिंग व्हायला मदत होईल आणि सगळं एकत्र मिक्स होऊन येईल. आपल्या हातात बसेल तेवढी कोथिंबीर घाला. कोथिंबीरमुळं ना एक छानशी टेस्ट येते आणि दिसायलाही छान दिसतं. आता याला ना आपण एक 5 ते 6 मिनिट याला ना छानसं उकळू दिलं, ह्याचं पाणी आटू दिलं, साईडनं याच्यात तेल निघत आहे म्हणजे आपली रेसिपी होत आली आहे. तर आता याच्यामध्ये घालू शेंगदाण्याचं कूट. हे एक 2 ते 3 चमचे आहे. हे टोटली ऑप्शन आहे, जर तुम्हाला घालू वाटलं घाला, नाहीतर असंच सर्व करू शकता तुम्ही. पण कुठामुळं छानसं लागतं.
छान टेस्ट येते याच्यामध्ये कुटाची. आता याला हलवून घेतलं आणि तयार आहे आपलं हे कैरीचं पंचामृत. चला तर सर्व करू याला. तर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात. याला पहा, तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आपलं पंचामृत तयार आहे. ही तुम्ही मस्तपैकी एक चटणी म्हणून यूज करू शकता. चपातीसोबत, भाकरीसोबत याचा मस्त बेत बनवू.